आपण बघत आहे Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण बिना झारा वापरता मोतीचूरचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत आणि तेही डाळीपासून, बेसनापासून नाही. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघू. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघू. मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या डाळ घेतलेली आहे. ही एक वाटी आहे आणि ही दुसरी वाटी आहे. याला काय करायचं, स्वच्छ धुवून टाकायचं आणि पाणी काढून भिजत ठेवायचं 5 ते 6 तास किंवा ओव्हरनाईट पण ठेवू शकता. इथे मी डाळ भिजवून घेतलेली आहे 5 ते 6 तास आणि त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. ही डाळ बघा किती सुंदर भिजलेली आहे. अशा प्रकारे ही तुटत आहे. आता याला आपण वाटून घेऊ मिक्सरमध्ये. बिना पाण्याची वाटायची आहे. पाणी लागलं तर थोडंसं 1-2 चम्मच टाकायचं, नाही तर काही आवश्यक नाही. भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डाळ टाकलेली आहे. आता आपण ही वाटून घेऊ. बघा, मी डाळ इथे अशा प्रकारे पूर्ण वाटून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर ठेवलेली आहे, एकदम जाडी नाही एकदम बारीक नाही, अशा प्रकारे. आता याला आपण छान थोडा वेळ फेटून घेऊ, जेणेकरून याच्यामध्ये हवा भरेल. इथे मी छान पीठ फेटून घेतलेलं आहे. छान हलका झाला आहे, फ्लफी झालेला आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे तळून घेऊ. इथे आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते आता तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक डाळीचा असा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे कोणत्याही आकाराचे आपण अशा प्रकारे भजे वडे काही पण म्हणा तुम्ही ते टाकून घेऊ. छोटे टाकले की लवकर तळणं होतात हे, त्याच्यामुळे अशा प्रकारे कोणत्याही साईजमध्ये टाकू शकता, फक्त हे शिजले पाहिजे त्यासाठी. अशा प्रकारे आपण पूर्ण हे कढईभर टाकून घेऊ. आपण पूर्ण कढईभर हे टाकून घेतलेले आहे. आता याला छान असे पलटवून घेऊ अशा प्रकारे आणि हे छान सोनेरी रंगापर्यंत तळून घेऊ, जेणेकरून हे आतमधून आणि बाहेरून दोन्हीकडून शिजले पाहिजे. आता हे छान वर आलेले आहे. थोडी आपण गॅस मंद करून घेऊ. प्रकारे आपले हे गोल्डन झालेले आहे वडे. आता आपण याला काढून घेऊ. आपण डाळ फेटल्यामुळे खूप फ्लफी झाले आहे, छान प्रकारे पूर्ण काढून घेऊ आणि दुसरे सुद्धा टाकून घेऊ.
आपण असे सुद्धा टाकू शकतो, जेणेकरून हे लवकर होईल. हे कसे खूप लवकर होतात त्याच्यापेक्षा. असे पूर्ण कढईभर भजे टाकून घेऊ. अशा प्रकारे आपण पूर्ण हे तळून घेतलेले आहे. आता हे थंडगार पण झालेले आहे. आता याच्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे टाकून घेऊ आपण. या प्रकारे मी टाकून घेतलेले आहे. झाकण लावून याला थोडंसं जाडसर बारीक करून घेऊ. अशा प्रकारे मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे जाडसर. असंच करायचं, खूप बारीक नाही करायचं. पण जे डाळीचे वडे बनवले होते त्याला बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ आपण मिश्रण. 2 वाटी डाळ घेतलेली होती चण्याची, तर 2 वाटी साखर घेत आहे पाक करण्यासाठी. हे 1 वाटी आहे आणि ही दुसरी वाटी. याच वाटीने मी 1.5 वाटी पाणी घालत आहे याच्यामध्ये. हे बघा, 1 वाटी आणि ही अर्धी वाटी. अर्धी वाटीला कमीच आहे, एवढंच पाणी घालायचं आहे. साखर छान वितळून घेणार आहोत, हलवून हलवून छान. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता 2 चम्मच साजूक तूप घालू. घरी बनवलेलं तूप आहे हे. आपलं तूप मेल्ट झालेलं आहे. आता जे आपण पावडर बनवून ठेवलेलं आहे वड्याचं ते टाकून देऊ आणि त्याला छान भाजून घेऊ. जर आपण तेलाच्या ऐवजी जर तुपात तळलं असतं तर आपल्याला इथे भाजण्याची गरज नव्हती, पण आपल्याला तुपाची टेस्ट पाहिजे आहे आणि तुपाची टेस्ट खूप सुंदर लागते, त्याच्यामुळे इथे आपण थोडंसं भाजून घेऊ. थोडी गॅस मंद ठेवू आणि व्यवस्थित असं पूर्ण भाजून घेऊ. त्या 5 मिनिटासाठी आपण हे छान भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून देऊ आणि याला बाजूला काढून घेऊ. साखर मेल्ट झालेली आहे. आता इथे फेस दिसत आहे आपल्याला खराब, साखरेचा मळ आहे हा. इथे आपण दूध टाकू थोडंसं, म्हणजे या साखरेचा मळ आपल्याला काढता येईल. आता याला उकळी येऊ देऊ. इथे आता आपली उकळी आलेली आहे. ते बघा, मळ पूर्ण वरती आलेला आहे. हा मळ एका वाटीमध्ये अशा प्रकारे काढून घेऊ. वरचा पूर्ण मळ निघून गेलेला आहे. पाक किती स्वच्छ दिसत आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा फूड कलर मिक्स करू रंगासाठी आणि याला छान पाकाला थोडंसं दाटसर येऊ देऊ. खूप चाचणी नाही येऊ द्यायची, एक तारेच्या जवळपास येऊ द्यायचं आहे. इथे पाक आपला झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते टाकून देऊ. पूर्ण मिश्रण टाकून दिलेलं आहे आणि छान आपण याला मिक्स करून घेऊ. गॅस इथे मंदच ठेवायची. आपण इथे विलायची पावडर टाकून देऊ अर्धा चम्मच. छान मिक्स करून घेऊ.
बघा, हे मिश्रण आपलं गाढ होत आलेलं आहे. आणखी थोडंसं होऊ देऊ, मग गॅस बंद करून देऊ. हे मिश्रण गाढ होत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि याला थोडा वेळ झाकून ठेवू. इथे तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर ड्रायफ्रूट टाकू शकता. 15 मिनटं झालेले आहे आपलं झाकून ठेवलेला. आपण हे काढून घेऊ आणि बघू आपलं मिश्रण कसं तयार झालेलं आहे लाडवाचं. हे बघा, हे खूप छान तयार झालेलं आहे. आता आपण थोड्या वेळाने लाडू बांधू शकतो याला थंड झाल्यानंतर. आता याच्यामध्ये आपण काजूचे काप आणि मगज बीज हे दोन टाकून देऊ. तुम्हाला नसेल टाकायचं तर नका टाकू, तुम्ही किशमिश पण टाकू शकता याच्यात किंवा तुम्ही स्किप पण करू शकता सगळ्यांना. आता हे छान असं मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे लाडू वळण्यासाठी. काय आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे, थंड पण झालेलं आहे. आता याचे आपण लाडू बांधून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा किती सुंदर लाडू बांधत आहे. एकदम मस्त असं सॉफ्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आता आपण पूर्ण लाडू बांधून घेऊ. अशा प्रकारे आपण लाडू तयार करून घेतलेला आहे. बाकीचे पण आपण तसेच बांधून घेऊ. अशा प्रकारे आपले पूर्ण लाडू बांधून तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते किती सुंदर सॉफ्ट आणि नरम झालेला आहे. हे बघा, एकदम मस्त झालेले आहे लाडू. हे बघा, आणि हे बांधता पण येतात. हे बघा, अशा प्रकारे एकदम सॉफ्ट आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले 2 वाट्या डाळीमध्ये पूर्ण हे लाडू तयार झालेले आहे. जवळपास 1 किलोच्या वर लाडू आहे हे. अशा प्रकारे हे आपले डाळीपासून बनणारे लाडू तयार झालेले आहे मोतीचूरचे, तेही झारा न वापरता. ते कसे बनवले ते बघितले आहे तुम्ही आता. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या जबरदस्त रेसिपी या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.